जवखेडा ठोंबरे गावातील मुलीची छेड काढल्याचा ठपका ठेवत अवघ्या गावानं टाकला कुटुंबावर बहिष्कार पीडित कुटुंबानं न्याय मिळण्यासाठी ठोठावलं जिल्हाधिकाऱ्यांचं दार भोकरदान तालुक्यातील जवखेडा ठोंबरे येथील घटना पीडित कुटुंबासोबत गावातील ग्रामस्थांना बोलण्यास घातली बंदी नियम मोडल्यास दीड लाखाचा दंड आम्हाला न्याय द्या पीडित कुटुंबांची जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांच्याकडे मागणी आज दिनांक अठ्ठावीस रोजी शुक्रवारी पाच वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार जवखेडा ठोंबरे गावातील मुलीची छेड काढली म्हणून अवघ्या गावानं एका दलित कुटुंबाला वाळीत टाकल्याची घटना भोकरदान तालुक्यातील जवखेडा ठोंबरे इथं घडली आहे पीडित कुटुंबावर गावातील मुलीची छेड काढल्याचा ठपका ठेवण्यात आलाय गावातील मुलीची छेड काढल्याच्या रागातून गावकऱ्यांनी शेतातील उभं पीक उद्ध्वस्त केल्याचा आरोप पीडित कुटुंबातील सदस्यांनी केलाय तसेच गायरान जमिनीवर असणारी विहीर देखील बुजवल्याचा या कुटुंबाचा आरोप आहे दरम्यान या प्रकरणात आम्हाला न्याय द्या अशी मागणी पीडित कुटुंबानं जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्याकडे केली आहे दरम्यान पीडित कुटुंबासोबत गावातील ग्रामस्थांना बोलण्यास बंदी घालण्यात आली असून कोणी हा नियम मोडल्यास दीड लाखाचा दंड ठोठावण्यात येईल असा धमकीवाजा इशारा काही गावकऱ्यांच्या वतीनं सर्वच ग्रामस्थांना देण्यात आला असल्याचा आरोप देखील पीडित कुटुंबानं केलाय आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे पोलीस अधीक्षक व जिल्हाधिकारी यांनी आम्हाला पोलीस संरक्षण देण्याची मागणी कुटुंबियांनी केली आहे मला सांगा काय आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबाकडं हरिभाऊ भाऊराव हरिभाऊ वाघ यांच्या एक तक्रार देण्याच्यासाठी आलो आणि तक्रार अशी आहे की याची जमीन ठोंबरे या गावामध्ये गहरणाची चार एकर जमीन आहे जमीन सात बारा मालकीची झालेली आहे त्या शेताला त्यांनी विकसित केलं आहे विहीर आहे गहू आहे चांगली हे आहे त्या गावामध्ये हे सर्व चांगले राहत असताना एका मुलीची छेड काढली गावातल्या असं यांच्या घरातल्या लोकांवर त्यांनी आरोप केला आणि त्याचा त्या आरोपाच्यासाठी यांच्यावर राग काढायचा म्हणून साऱ्या लोका का गावातल्या लोकांनी काही गावातल्या प्रमुख लोकांनी या लोकांच्या विरोधामध्ये असंही हे के करून केले की के याचं के के पीक बरबाद करा याचे याच्यावर बहिष्कार टाका मग बहिष्कार बहिष्कार टाकायचं केलं आणि त्यानंतर यांची वीर बुजून टाकली आता माती उन्हायला लागली गहू शेतातलं चारे एकर आता तो सर्व बर्बाद केला आहे आणि यांना उध्वस केलं आहे यांना संरक्षण मिळालं पाहिजे याला गावात राहू देत नाहीत म्हणून आमची अशी मागणी आहे की या कुटुंबाला सरकारनं तत्काळ संरक्षण द्यावं पोलिसांनी संरक्षण द्यावं आम्ही कलेक्टरकडे त्यासाठी हे सर्व कुटुंब आलेलं आहे आणि मा ही सद सदरचं कुटुंब हे मागासवर्गीय आहे बौद्ध आहे मागासवर्गीय असल्यामुळे यांच्यावर गावातल्या लोकांनी जाणून बुजून अन्याय केला आहे आणि हा अन्याय दूर करण्याच्यासाठी तत्काळ कारण या या कुटुंबाचा या काय घटना घडल्या असतील त्याशी कवडीचा काही संबंध नाही पण सामूहिकरित्या एकत्र येऊन यांच्यावर अन्याय करण्याची जी भूमिका घेतली ती चूक आहे आणि यांच्यावर अन्याय केलाय हा अन्याय दूर करण्याच्यासाठीच कलेक्टरनं इंटरफेअर करावा पोलीसला पाठवून तहसीलदाराला पाठवून यांना संरक्षण द्यावा अशी आमची रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मागणी आहे ॲडव्होकेट ब्रह्मानंद चव्हाण मला सांग बेटा नेमकं काय काय समस्या आहे मग माझ्या काका मुलीला का चेड काढण्यात आली तर चेड काढण्यात आली मग ज्याची ज्यानं काढली त्याला शिक्षा द्या आमच्या शेतामध्ये गहू ज्वारी आणि मक्का होती त्यांनी आमच्या शेतातला सगळं गाळ गहू ज्वारी सगळं भरून जे शिबी आमच्या शेतामध्ये कमीत कमी वीस शिबी असू शकतात आणि वीस पंचवीस ट्रॅक्टर आहे सध्या चालू आहे आम्ही एस पी साहेबांना विनंती केली आता ते काय करतात ते गेलेले आहेत आम्हाला आम आमची आम वीर सुद्धा बजवली आमच्या शेतामध्ये एवढं मोठं कष्ट केलंय माझे बाबांनी के कितीक वर्षापासून ते गावऱ्यांचा मी आमच्या नावावर आहे त्यांनी आमच्यावर असा अत्याचार केला आणि गावातल्या लोकांना सांगितलं की भावरा वाघांच्या घरांना बोलायचं सुद्धा नाही जे बोलान त्यांना ला, एक लाख रुपये द्यान ठेवलाय आणि आम्हाला आणण्या आली आम्हाला खा प्यायला सुद्धा जाऊ द्यायची त्यांनी सांगितलं की आला दुकानात सुद्धा काही द्यायचं नाहीये आम आम्हाला नुकसान भरपाई आम्हाला न्याय मिळावा अशी आमची विनंती आहे कुणी तुम्हाला असं म्हटलंय की दंड वगैरे लोकांनी माहीत मध्ये पुकारून बोलले सगळ्या गावाला सांगितलं तू भ्रष्टाचार करण्यात आला आमच्यावर तू भावरा वाघायच्या घराला नाही का गिरण सुद्धा जाऊ द्यायचं नाही घराला नाही का बोलायच जे बोला त्यांना एक लाख रुपये दान ठेवलाय गाव कोणतं आमच्या गाव ज्याकडे थोंबर तालुक्या व कोदान आमची अशी विनंती आहे की आम्हाला न्याय मिळावा आणि आम्हाला संरक्षण पाहिजे नुकसान भरपाई पाहिजे आमची माझं नाव रोहिणी मला सांगा दादा नेमके काय तुमच्यासोबत अन्याय झालाय काय नाही तुम्ही ते जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यायला काय तुमचं आमचं काय दादा फार पूर्वी बसून आम्ही तिथे गट नंबर एक जमीन चालू आहे नाव नाही बी आमच्या पण आज रोजी आमच्यावर संपूर्ण पीक वीर बुजून टाकली मोटर पाण्यात टाकून दिली आणि इंजन टाकून दिलं संपूर्ण माती मका गहू संपूर्ण भरून नेला माती सगळ उभात गहू भरून नेला ते संपूर्ण गावातले लोकांना चालू आहे आता सध्या लगेच कारण ते कारण असं आहे की आमच्या मुलीची छेड काढली त्या त्या रागातून त्यांनी हे आमचा भाऊ बाळू भावरा आमची मागणी एकच आहे की बा ते संपूर्ण ते माती नेणं थांबावं आणि आमच्यावर अन्न थांबावं काय काय नेमकं काय तुमच्या पिकाचं नुकसान केलं काय नाही काय गहू आहे का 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 गहू आहे मका आहे विहीर बसून टाकली आहे आमच्या एका बाळाला अन्न नाही खायला आज घरी काही संपूर्ण घर बायभीत होऊन जालना पळून आले आज या संदर्भात पोलिसांना काही कळवलं काय पोलीस पोलिस माहिती दिली एस पी साहेबांना बी माहिती दिली आता ते काय कारवाई करतात आता पवरावे वाट भीमरा भावरावा